महायुतीच्या 2-2.5 वर्षाच्या कार्यकाळात maharashtra त आलेल्या उद्योगाची श्वेतपत्रिका काढली जाणार असल्याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. तर या काळात किती उद्योग आले, किती गुंतवणूक झाली, त्यातून किती रोजगार निर्मिती झाली याची श्वेतपत्रिका आचारसंहितेआधी उद्योग विभाग काढणार असल्याचं मंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेत म्हटलंय. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय.
maharashtra मध्ये या 2 वर्षामध्ये किती प्रोजेक्ट आले आणि त्याचा स्टेटस काय आहे, त्याची गुंतवणूक किती आहे आणि त्याच्यातनं किती रोजगार निर्मिती होणार आहे याचा अहवाल कुठच्याही परिस्थितीमध्ये आचारसंहिता लागायच्या अगोदर उद्योग विभाग पब्लिश करणार.
नाही, आणि किती गेले आरोप होत आहेत त्याचा पण खुलासा येईल.
नाही, गेलेल्याची व्हाईट पेपर काढला ना आम्ही. वेदांता फॉक्सकॉन, एअरबस, BDP आणि एक कुठला तरी जो प्रकल्प होता त्याच्याबद्दल आम्ही व्हाईट पेपर काढला. पण व्हाईट पेपर काढल्यानंतर त्याच्यावर कोण काय बोललंच नाही. मी त्यावेळी देखील आव्हान दिलं होतं की व्हाईट पेपर काढलाय त्याला कुणी चॅलेंज करावं, कुणीच चॅलेंज केलं नाही.